तो आणायचा आहे का विचार? मॅम, आणायचा आहे? नाही, माझ्याच घरात. मॅडम, तो आणायचा आहे चॉकलेट केक? विचारा त्यांना.
पाण्याचा जार आहे.
तो दुसरा केक आणायचा आहे.
हो, कमरला ऑप्शन पण सुंदर. आता याचा फोटो काढून घ्या तुम्ही. का तर अस्तरपेक्षा आपण इकडे जास्त ठेवलंय.
पाच इंच ना? किती?
दहा इंच आहे ना,
दहा का पाच मॅडम? इंच, दहा इंच.
दहा इंच आहे माझ्या मते. काल पण आपण
अस्तरपेक्षा दहा इंच जास्त.
बरोबर आहे, काल पण आपण असेच पाय कटिंग केले होते.
अस्तरपेक्षा दहा इंच जास्त घ्यायचा वरचा कपडा.
इथे सोडलं सोडलं तरी चालेल.
यांनी घडीवर घेतलंय ना हे साडीचं.
बघा इथे आपली काय येणार आहे, किनार येणार आहे, बरोबर आहे.
पाय,
इथे लावून दाखवते तुम्ही, म्हणजे हे करू शकता. आलं लक्षात?
किनार, पाय, बॉटम,
हा, मी कमरला ऑप्शन सांगितलं सेट घे.
बॉटम.
कमर इथे कमर घेऊ नका. लावतो खाली ठेवलाय, काढलाय फोटो, ग्रुपवर शेअर करा. मॅडम होतंय का ते म्हणून आपल्या काष्टा काढायचा, नाही तर मग सिंगलच काष्टा काढायचा.
याच्यात सिंगल लावायचं का डबल लावायचं?
नाही, गेलं तर सिंगल साठ इंच आहे, आहे आहे.
साठ, साठ इंच नाही, पॅटर्नसाठी, पॅटर्न पॅटर्नसाठी साठ इंच.
पॅटर्नसाठी मोठ्यांना.
साठ. आणि यांची उंची किती आहे तुमची? अडतीस ना, अडतीस अधिक पाच इंच आपल्या, बरोबर.
अडतीस,
काष्टा किती सांगितलंय? कालच सांगितलंय.
अडतीस अधिक पाच
हा आहे आहे, म्हणजे आपला काष्टा पण निघेल याच्यामध्ये. ठीक आहे. मग आता मी काय करेन, पॅटर्नचा कपडा आधी बाजूला वेगळा करून घेते. किती घेतला पॅटर्न?
साठ,
साठ इंच.
साठ इंचचा पॅटर्न.
कालची साडी एक आकडा साडी होती आपली, बरोबर आहे. आता दुसरं पान येणार तुमचं, कोणता प्रकार शिकतो आपण? पेशवाई ऑब्लिक ब्राह्मणी, बरोबर आहे.
पेशवाई.
मग पेशवाई आणि ब्राह्मणीसाठी किती पॅटर्नला लागतो?
साठ.
साठ इंच. साठ इंच कपडा एक्स्ट्रा लागतो पॅटर्नसाठी. आणि उंचीला घेणार आहोत आपण आ?
लहान मुलींसाठी मॅडम, लहान मुलींसाठी चालेल.
लहान मुलींना चाळीस इंच, लहान मुलींना पॅटर्नसाठी चाळीस इंच. काही काही वयस्कर असतात, लग्नात नवऱ्याची आई, मुलीची आई, मग त्यांना नको
पदर काढलेला तुमच्याकडे आहे का व्हिडिओ?
आहे.
मला पाठवा.
असेल डबल, तर मग सिंगल. पण ॲक्च्युली डबल काष्टाला लुक आहे ना, तो मस्तच वाटतो.
पाठवेल.
हां, कापून घे. दहा दहा इंच एक्स्ट्रा ठेवा आणि कापून. चला घ्या बरं, किती घ्यायचं आहे आपल्याला उंचीला? आता हे तर सगळं साड्याला सेमच आहे तुमचं, फक्त पॅटर्नची आता मी मापं तुम्हाला सगळं असं जसं सांगत जाणार, बाकी तुम्ही तुम्ही कटिंग करायला घ्या, मला दाखवा, हे चेक आहे करा, बरोबर आहे का, असं करू आपण. उंची त्यांची आहे अडतीस अधिक पाच इंच किती झाले?
अडतीस. अडतीस पाच
चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
त्रेचाळीस, है ना? एक दोन तीन चार पाच, त्रेचाळीस, बरोबर.
त्रेचाळीस.
आणि डबल काष्टा काढतो तर किती अंतर घेणार असं? डबल काष्टाला वही उघडा नाही, किती? दहा, दहा इंच डबल काष्टा दहा इंच आणि सिंगल काष्टा तेरा इंच. व्हिडिओ पण करा, नाही असं नाही, पण जितका जास्त लक्ष द्याल जरा सरळ आधी आता मला सांगा, आपल्याला इथे काष्टा घेतल्यानंतर आकार द्यायचा, बरोबर?
इकडनं खूप काढतो.
दोन आहे, किनारीकडे काही आकार द्यायचे नाही, किनार प्लेनच ठेवायची.
असा गोल आकार इकडं
हा, किनारीकडे काही आकार द्यायचा नाही, किनार प्लेनच ठेवायची. एक जर ह्या साईडला मी असं इकडे ओघळता दिला राऊंड शेप, बरोबर, तर मी इकडे जे आकार देईन, जे आकार इकडे दे.
हे का? हा.
आणि जर इकडे ओघळता आकार दिला तर इकडे जे आकार दे. मग जे आकार कसा द्यायचा? आपण अस्तर कापलेला तर बघा, वेगळा एक अस्तर ठेवलेला, बरोबर आहे.
हे ठेवायला.
हे अस्तरचा आपला हा जे आकार आहे की नाही, हे टोक तिथे टच करायचं, ते बाहेर नाही जाऊन द्यायचं, बरोबर, इथपर्यंत. आणि मग ह्याला हा आकार द्यायचा, ठीक आहे. कापा इथून हा इथे, इथून इकडे, कोणी घ्या कापायला.
काष्टा.
काष्टा, पदर, पाय सगळं साड्या सेम आहे, फक्त पॅटर्न बदलत जाणार. आता कसा पॅटर्नला आपण साठ इंच उद्या दुसऱ्या साडीला दुसरा पॅटर्न.
काष्ट्याची कटिंग. हो हो कापा.
आता मी ह्याच्यापुढे तुम्हाला पॅटर्न पॅटर्न शिकवणार. तुम्ही त्या मशीन आहे, कापा, शिलाई मारायला घ्या. तेच म्हटलं, दोन चार चार जणांची, पाच पाच जणांची ग्रुप करा. ग्रुप वाईज केलं तरी चालेल. जर एका जणी साडी नाही आणली तुमच्या ग्रुपमध्ये, जर एकीने नाही आणली.
काष्टा कटिंग.
इथून जोडतो ना तो इथून जोडतो.
किती एम एम
काय माहिती नाही. कापला एक इकडचा तिकडचा झाला तर परत हे होईल, वांदे होतील.
हा हा
डबलला चालून जाईल, पण सिंगलला तिकडचाच पायाचा झाला पाहिजे तयार.
पुढच्या पायाला ना.
हम्म ते आता जरा तुमचं शिवून देऊ द्या, मग पुन्हा एकदा सिंगल मी दाखवेन तुम्हाला. हा, तुझ्या पायाचं झालं एकशे डबल घेतलं ना आपण, दोन काष्टाचं दहा इंच घेतलं. इथे जे इथे जे नाही, काष्टा सेम. दहा रुंदी काष्टाला सेम. पदर झाला काढून साठी आणि छोट्यांसाठी चाळीस इंच घ्यायचं. छोट्याला चाळीस इंच घ्यायचं पॅटर्न, मोठ्याला साठ घ्यायचं आहे. आता आपण आहे म्हणून एवढा घ्यायचा नाही, तो उंचीनुसार आपण कापायचा आहे.
मॅडम, पॅ प्रत्येक पॅटर्नला साठच इंच लागणार आहे की?
नाही नाही, हा
हा, ते पण हा हा
वेगवेगळं.
आता मी शिकवते तुम्हाला पेशवाई आणि ब्राह्मणी ना, मग त्याचा पॅटर्न लागणार आहे साठ इंच.
बरोबर, त्याला फक्त साठ इंच.
शेवटला एकशे पस्तीस इंच लागणार आहे.
अरे वा. हो, मग दा साडी किती मीटर लागेल?
दहा वार, ही किती होती?
दहा वार. दहा वारच आहे.
नऊ वार,
दहा वार आहे मॅडम ही.
दहा वार मागितलीत ना, नाही नऊ वार आली.
असं आहे का?
बारा वार मागायची. यापेक्षा मोठ्या किनाऱ्या असतात माहितीये, हेवी मधल्या रेंज.
बारा वार मागायची म्हणजे दहा वार देईल.
तुम्ही आपण अडीच मीटर. आता मी इथं किनार आहे बरोबर, हा खालची बाजू करणार आहे मी. आता आपण पॅटर्न कापून घ्यायचा आपल्याला. असा साठ इंच घेतला आपण. आता साठ इंच ओपन करून पूर्ण कापण्यापेक्षा मी घडी करून कापायला सोपं जाईल. मग उंची मोजताना खालून मोजायची किनारी करून. उंची किती आहे त्यांची? अडतीस अधिक दोन इंच, आठ पीस अधिक दोन इंच घ्यायचे. आठ पीस अधिक दोन उंची घ्यायच्या, कपडा एक्स्ट्राचा येतो कापून घ्यायचा. हा कपडा तुम्हाला किनार वरती नाडीला नेफा लावायला यूज करायला होईल. पुढच्या साडीतून कधी कधी राहतो. आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तुम्ही प्लेटेड करून देवीची साडी बनवू शकता, छोटेसे फ्रॉक वगैरे बनवू शकता, काही आपण गुढीची साडी बनवू शकता.
केक जेल आणि नाही केक जेल आणि न्यूट्रल जेल मध्ये तुम्हाला फरक कळाला केक जेल आणि न्यूट्रल जेल केक जेल कशासाठी असते?
ती तुम्हाला गुढीची साडी कशी ती पुढच्या साड्यांमध्ये तुम्हाला समजेल, आयडिया येईल तुम्हाला कशी करायची. आता ही उंची घेतली, बरोबर.
ती स्पॉन्ज ती स्पॉन्ज एनहान्सर, त्याला छान फुगवते, एका जागेवर ठेवते आणि त्याची शेल्फ लाईफ दोन दिवसासाठी वाढवते.
आता आपली चांगली बाजू अशी येणार, बरोबर, ही अशी नाही. मग जे आकार ह्या साईडला येणार, ह्या साईडला नाही, किनार खाली आहे, इकडल्या साईडला जे आकार आपल्याला द्यायचा.
दिवस पण राहते, पण शक्यतो तेवढा नका ठेवू, दोन दिवस नुसता स्पॉन्ज आणा.
इकडची बाजू आपली नाही, कारण की किनार खाली आली पाहिजे पायाला. मग ह्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, जे आकार देऊन द्यायचं.
आणि क्रीम असेल तर वन डे क्रीम बस.
अस्तर.
ती हे सोडून लागते, केक वेगळा क्रीम वेगळा लागतो, त्याला वेगळं वेगळं. तर वन डे मध्ये तुम्हाला ती फिनिश करायची जर क्रीम लावत असेल. आणि न्यूट्रल जेल काय करते? शाईन जेलसाठी यूज होते. प्लस ती तुम्हाला फ्रुट्स लावायचे असेल तर त्या फ्रुट्ससाठी लावते.
सरळ बाजू ठेवली आहे, किनार खाली ठेवली, तर इकडच्या उजव्या बाजूला आपण काय केलं, जे आकार दिले.
त्यावेळी फोटो प्रिंट असेल त्याला लावू शकता. वेफर केक्स असतात काही काही ते पेपर भेटतात बघा, पेपरचे फुलं वगैरे मिळतात, म्हणजे डेकोरेशनच्या ह्याच्यामध्ये असतात.
ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची, सरळ फिनिशिंग करायची.
दाखवून असे वेफर पेपर भेटतात, पातळ एडिबल असतो, हा पण पातळ
ठीक आहे. साडीच्या कशा निर्या करते तशा ह्या निर्या.
फ्रूट आणि जेल शाईन करायचं. न्यूट्रल जेल म्हणून असते, त्याचा फोटो दाखवतो. आणि ती जेव्हा तुम्ही आता आपण गनाश डायरेक्ट बनवलेला कुठला फ्रेश क्रीम आणि गनाश चॉकलेट करून आता आपण डबल बॉइलिंग करून त्याला मेल्ट दोन्ही एक नॉर्मल टेम्परेचरवरती
हा आपला इकडे जे आकार झाला, हा जोडला गेला की आपला पॅटर्न तयार होणार. पॅटर्न आपण काय केलं, उंची प्लस दोन इंच किनार खाली आली पाहिजे.
क्रीम घ्यायचे दोघांना पण आपल्याला डबल बॉयलरवरती थोडंसं गरम
इकडे जर जे आकार दिला असेल तर साडी आपली उलटी आली असती,
उलटी येईल.
करायचं आहे.
बरोबर आहे.
डायरेक्ट गॅसवर ठेवून चॉकलेट जळेल आणि फ्रेश क्रीम पण जळणार.
हे बघा, बुट्टी आहे याला, सरळ आली पाहिजे, जे आकार इकडे आला पाहिजे. हां, आणि साडीच्या अशा प्लेट काढून घ्यायची.
डबल बॉइलिंग डबल बॉइलिंग म्हणजे टोपामध्ये जे पाणी ठेवतो ते पाणी ते बॉईल झालं त्याच्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे.
ते अटॅच करताना दाखवेन, पण तुमच्या डोक्यात अजून सध्या उत्सुकता आहे ना, मग ती उत्सुकता दाखवते, बरोबर आहे.
तुम्ही अख्खा कंपाऊंड आणि अख्खी ही क्रीम
शिवल्यानंतर असा येईल हां साडीला. मग ही बाजूला आपण शिलाई मारलेली असेल, ही बाजू आहे ना तुमची,
दोन्ही यूज होतं. आणि गनाश बनवतो त्याला शेल्फ लाईफ असते, आठवडाभर किंवा बारा पंधरा दिवस ते आरामात
ही प्लेट तुमची इकडे असली पाहिजे.
जास्तीत जास्त दहा बारा दिवसांवर
ही झाली पेशवाई तुमची.
राईट.
कोणती झाली?
म्हणजे त्याच्या आधी मध्ये तुम्ही यूज करा.
पाहिजे तशी तुम्ही जास्त आतमध्ये बनवू शकता, बरोबर.
कधी
आणि तुम्हाला पेशवाई नाही करायची, ब्राह्मणी.
ते काल माझा जो न्यूट्रल जेलचा डबा होता ना त्याच्या एवढंच बनलं ह्या दोन प्रोडक्ट.
तुम्ही जरी नुसता केक कुठला बनवला, तुम्ही चॉकलेटचा हे केला, त्याच्यावर आपल्या दिला तरी पण तुम्हाला
पोचायचं आहे फक्त तुम्हाला, कळलं? म्हणजे असा जर ओपन ठेवलात तुम्ही पॅटर्न ना, साडी शिवल्यानंतर आपण शिवली तशी साडी शिवायची आहे, त्याला हा पॅटर्न अटॅच करायचा आहे, मग घातल्यानंतर अशी दिसेल.
काय म्हणतात त्याला, कपकेक वगैरे आणले, थोडे दिले मुलांना, केक वगैरे मुलांना रस्त्याला लावलं दिलं मुलांना, ब्रेडला लावून दिलं मुलांना, तरी तुम्ही तसं पण खाऊ शकता.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पेशवाई करू शकता, पाहिजे तर तुम्ही त्याची ब्राह्मणी करू शकता, बरोबर आहे? फक्त इथे पोचायचं. नाहीतर तुम्हाला एकच प्रकार रेडी करायचा आहे तर मग तुम्हाला अशीच तयार करून मग रेडी करायला लागेल, मग ती तुम्हाला दुसरी दोन प्रकारे नेसता नाही येणार, बरोबर आहे?
जर गनाश तुम्ही बनवताय ना, तुम्ही अख्खा कंपाऊंड आणि अख्खा यूज करा. तुम्ही तसं एकदम फ्रेश क्रीम एकदम थोडी
हां, मग तुम्ही ते अटॅच तुमच्या मापाने हे कर, आणि मग आपण तो नाडीचा कसा करतो तो नंतर लावायचा.
हे व्हायला लागतं, व्हायला लागतं.
पण असं ठेवलं ना तर तुम्हाला एक साडी दोन प्रकार चालतंय ना, आपण तुम्ही ते कस्टमरला पण तुम्ही सांगू शकता, बघ ती बोली पेशवाई आहे, तर मग नाडीचा आपण तो किनार लावतो, नेपाळ तो लावायचा.
दोन. हां. हो. हो.
मग आपण आता जे करणार ते मी अशीच ठेवणार आहोत. त्यांना वाटलं तर त्या पेशवाई लावतील, वाटलं तर त्या ब्राह्मणी करतील. ठीक आहे, चालतंय ना सगळ्यांना?
आणि तो आपण जे परत चेक करा की तुमचा केक प्रॉपर मिडलमध्ये आहे की नाही.
का तर आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, बरोबर आहे? इथे जर बरोबर केलं तर हा बघा इकडे वरती एक्स्ट्रा दिसेल, तर याच्या चुण्या घ्यायच्यात आपल्याला. तर मी चुण्या मारून दाखवते, कारण ह्या पण नव्हत्या ना, हे पण नव्हत्या. एका पायाला मारून दाखवते, सगळे पाय असे दिसतात.
बघा ताई, लता ताई आधी बघून घ्या.
ते वर घ्यायचं.
हां, चुन्यावरतीच. हां
अंदाजे तुला इतक्याच मोठ्या घ्यायच्या ना?
हो, घेता घे, एकदम बारीक नका घेऊ, थोड्या बारीक चालू शकते, पण एकदम पण बारीक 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 करू नका. आपल्याला वाटतं चुने जास्त येऊ दे, पण जेवढं पायाच्या, पदराच्या, काष्टाच्या सगळ्या वरच्या बाजूला घ्यायच्या.
लास्ट कंपाऊंड चॉकलेट बनवलं
बाहेर. आता पुन्हा
त्या बाजूला पण सेमच.
इथं आपण नंतर लावायचं आहे.
हा आणि हा बाजू पण जोडायचा आहे.
आधी याला गोट मारायचा आहे.
मी इथून करणार, इथून हा उचलला जातो ना, म्हणून मी बाहेर पडले.
हा, गोट मारायचा, नंतर याच्यावर लावायचा.
झाल्यावर तुम्हाला
सेम तो काठ तो काठ आधी बघा, नंतर लावा.
आता इथे पण थोड्या एक किंवा दोन चुणी येईल, ती चुणी घ्यायची.
अवेलेबल आहे, तुम्ही राहू शकता. आणि सावली वाकडे पण काही डिस्काउंट वगैरे पण तुम्हाला व्यवस्थित करून देऊ. केको क्रश म्हणून दुकान आहे आपल्या शालिमार हॉटेलच्या लाईनीमध्येच आहे. बँक ऑफ बडोदा आधी जो जुना ब्रांच होता आहे.
पूर्ण.
पाय आणि हा पण पाय. मी स्वतःचा एक पाय घेतलात ना, तर आता मी समोर बघते, म्हणजे डाव्या हाताला पदर लावणार. कुठल्या हाताला लावणार आहे? डाव्या हाताला पदर लावणार. पदर लावताना लेफ्ट साईड बाय अजून कुठले
जोडला तर तिथे चुना मारायची.
इथून लावत येऊ तो इथपर्यंत आला पाहिजे पायापर्यंत.
पदर लावून दाखवाल ना.
हो दाखव पदर. हम्म पदर हाताला आहे आणि इथून लावायचं आपल्याला डाव्या साईड पायाच्या ह्याच्या डाव्या बाजूला लावायचा पदर.
ते बॉर्डर क्रिएट करू शकता. फक्त मी नाही करत because ते सेट नाही होणार फ्रीजमध्ये ठेवायला आता परत थोडा टाइम नाही.
किनारा प्लेन आली पाहिजे, किनाऱ्याला चुना नाही. आणि एकदम टोकाने लावताना थोडं अंतर सोडून लावायचं.
तुम्हाला कळलं? जो थोडा कडक झालेला गनाश असतो ना, तो तुम्ही थोडं त्याला हे केलं ना, आपल्या त्या विस्करने थोडंसं त्याला फेटायचं आणि किंवा मग जी तुम्ही क्रीम आधी केली ना, आपण जी टच क्रीम लावली ना, त्या टच क्रीमला पण तुम्ही इथे खाली यूज करू शकता.
का तर वरून आपला तो मुखा येणार असतो.
ती पण चालेल तुम्हाला. म्हणजे जी खालची डिझायनिंग आहे ना
खालच्या चुन्या असतात जरा नीट करून.
कव्हर करायला.
क्रॉस क्रॉसच आपण कापला ना तो तिरपा.
हा हा तोच ना.
आज उपवास आहे पण भूक नाही ना लागली. हे पहिलं शिकायचंय काय?
शिक्षणाची भूक लागली.
इथपर्यंत मारणार, एवढा भाग आपण प्लेन ठेवणार पहिला. हा
हा.
थांबलो. हा बघा, इथे आपण मध्य काढून घेतला होता ना, ह्याचा आणि ह्याचा मध्य काढलेला.
मध्ये काढून घेतला.
कोणतेही
झाला आपला चॉकलेट केक रेडी. तुम्हाला गनाश क्लिअर झाला?
हे सगळ्या साड्यांना सेम आहे. हे पद्धत सगळ्या साड्यांची सेम. अगदी आपली लास्टला राजलक्ष्मीपर्यंत शाही मस्तानी सगळ्या साड्यांना पदर लावणं, काष्टा लावणं सेम. पॅटर्नच फक्त बदलत बदलत जाणार पुढचा. म्हणजे पॅटर्न तयार केला की बाकी साडी सगळी शिवायची आपल्याला. सावली
दोन तासात शिवून होत असेल ना?
कधी पण ना पॅटर्न नीट तयार करून घ्यायचा, मग बाकीची साडी पाहिजे
सरळ जायला.
सरळ दिसलं पाहिजे. बरोबर. इथे आला किनार, किनार लावताना खालून लावतो.
आपला सेकंड.
हा एक्स्ट्राचा होता, हा सोडून द्यायचा.
बर्थडे आहे तुमचा.
त्यांना जायला सांगू नका, म्हणजे अजून आहे त्याचं ना, का उठलेत नाही ना काय? अर्ध्यांच्या सह्या झाल्यात, अर्ध्यांच्या नाही. ह्याच्या ह्याच्यावर सह्या बघा, ह्याच्यात पण आता चुड्या चुड्या घ्यायच्या.
काष्टाला पण चुन्या घ्यायच्या.
आपण पाच इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे,
आता परत एकदा क्लास टेस्ट.
खालून घ्यायच्या, जेवढा खालून येतो तेवढा बरोबर करत जायचं.
हे तुमचं बिया झालं, तुम्हाला बेस बनवायचाच आहे. काही एवढं महाग नाही ते प्रोडक्ट, काही नाही.
उद्या तुम्हाला पूर्ण तिकडचा एरिया यूज करायला भेटणार आहे तुम्हाला उद्या.
तुम्ही अमेझॉनवरती जर तुम्हाला केक जेल न्यूट्रल जेल कमी मिळते. ऑइल आपल्याकडे, स्पून आपल्याकडे, असं केक जेल आपल्याला लागेल.
आणि परत आणि आता वर घ्यायच्या नाही तर तेवढा जेवढ्या येतील तेवढ्या सोडून.
ते सगळे तुम्हाला किलो तुम्हाला भेटेल. ते जास्त महाग नसतं, तीनशे चारशे रुपयाचे पडतं. मेजरिंग हे असताना पन्नास शंभर रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला ते सगळं अवेलेबल सगळं सगळं भेटेल.
हा पुढं
आणि नसेल तर तुम्ही गावामध्ये
कपडा गेला. कधी पण मशीन वगैरे ना आपण भिंतीकडे जर तोंड करत बसलो असेल तर भिंतीला टेकून नाही ठेवायची, थोडं अंतर ठेवायचं.
मागवून पण येतात.
हा कपडा आपला खाली खाली जातो, तो मशीन जवळ गोळा होतो.
बेसिक ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही घ्या. अवेलेबल एवढा महागाचा जाहिरात आम्हाला सातशे आठशे रुपयाचा असतो तो. सध्याला तुम्ही ह्या घ्यायला जाऊ नका. तुम्ही तुम्हाला जो तो जो दाखवला ना सातशे साठ, तो टर्न टेबल
हा आता मी इकडे
आणि मेन एक एक हे येते आपलं
आपण हा पदर लावला.
ज्याच्याने आपण क्रीमिंग हे करतो.
आता हा बाजूला लावला.
थोडा घ्यायचा आहे सुरुवातीला, हात तुमचा फास्ट होणार नाही, खूप स्लो असेल.
जे
एवढा मोठा घेऊ नका, छोटासा घ्या, एकदम मोठा घेऊ नका.
काल कसं तुम्हाला मी खाली ठेवून दाखवलेलं एक पाय जोडल्यानंतर, तसे घरी पण तुम्ही आधी टाकून बघायचे दोन पाय चुड्या झाल्यावर.
तुम्हाला ते तुमच्या डोकं नाही, एक ही मोठी साईज म्हणजे का, कारण का हे तुम्हाला ह्याच्यावर ठेवायचं आहे.
आणि मग ह्या एक पाय उचलते, ह्या पायाला मी इकडे पदर लावते, मग पदरावर काष्टा, असं केलं तरी होऊन जाईल.
नाहीतर तुम्ही काय करा, सुरुवातीला तुम्ही डायरेक्ट बेसवरच बनवा, कितीला असतं ते दहा रुपयाचा बेस असतो, अर्धा
पदर आपलं सगळं समोर ठेवून हे करायचं.
एक किलोचा सोळा रुपये, पंधरा सोळा
कोणत्या पायाला पदर लावणार?
आता सध्या दोन्ही पाय सेम असतात, कोणताही पाय घ्या, त्याच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला त्याला पदर लावायचा आणि मग पदरावर काष्टा लावायचा.
रुपयाला महाग जेवढं थोडं थोडं सामान ते सगळं रिटेलमध्ये भेटते. होलसेलचं दुकान आहे, रिटेलमध्ये पण तुम्हाला सगळं कमी दरामध्येच आहे. तर तुम्ही बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत ना तुम्ही घ्या. त्याच्यामध्ये एक तुम्ही विचार करा की हजार रुपये मला सुरुवात करायची, तुम्ही हजार रुपये तुमच्या साईडला कसे पण काढा आणि सुरुवात करा.
क्रॉस बार असतो ना, कांटा असतो तो हम्म, तो म्हणजे आता तिथे गांधीमध्ये ऍडजस्ट करा.
क्रीम फक्त थोडीशी महाग पडते, पण वन फिफ्टीच्या आतमध्येच येते. वन किलो त्याचा अर्धा किलो वगैरे येतो, एक किलोचीच क्रीम येते, म्हणजे एक किलोचंच हे येतं
नाही
म्हणजे पण तुम्ही जेव्हा यूज होईल ना, जेवढी पाहिजे तेवढी यूज करा. परत तिला पॅक व्यवस्थित करून स्टेपल करून फ्रीझरला टाकून द्यायची.
एक पाय घेतला, त्याला चुण्या मारून काष्टा जोडून चुण्या मारून घेतल्या, त्यालाच पदर लावला आणि त्यालाच पदरावर काष्टा लावला.
खाली नाही ठेवायची, फ्रीझरमध्येच ठेवायची. व्हिप क्रीम ही फ्रीझरमध्येच ठेवायची.
बरोबर समजलं?
यूज करून झाल्यावरती जी उरते ती तुम्हाला फ्रीझरलाच टाकायची.
त्यांचा एक पाय तयार होतोय ना,
ते चुन्या मारायच्या.
मध्ये त्याच्यात प्रकार आहे, पण हा केकच वेगळा आहे. Because ह्याला पूर्ण तुम्हाला ते ना वरचं आणि हा आतलं तर तुम्ही सगळ्यात तुम्हाला एक वेगळा प्रोसेस आहे. मेन गनाश
त्यांचा केक झालाय का? मी तो हे करून लगेच जोडून पण दाखवते हा तुम्हाला. आता बघा सगळी साडी सेम होती, बरोबर आहे? आपण पॅटर्न साठ इंच काढला होता. किती इंच काढला होता? साठ इंच.
साठ.
त्याच्या ह्या अशा आपण साडी कशी नेसताना निऱ्या काढतो तशा प्लेट करून घ्यायच्या. आणि साठ इंच काढून वरच्या बाजूने आपण किती केलेला, उंची प्लस दोन इंच ठेवून वरचा कपडा एक्स्ट्राचा कापून टाकलेला, बरोबर आहे? आता हे असं केल्यानंतर इथे थोडंसं प्लेन ठेवणार, बरोबर? एवढं प्लेन. इथे पहिली शिलाई मारून घ्यायची आपली. हां, मी शिलाई मारून घेते. आता ह्याच्यापुढे तुम्हाला मी पॅटर्नच दाखवतो ना, बाकी सगळी ट्राय करायची स्वतः शिलाई बिलाई मारायला.
बसली नाही शिजत.
धागा निघाला, धागा निघाला.
हा एक दुसरा पाय ठेवला बाजूला, समोरासमोर त्या साईडला आपल्याला काष्टा लावला, इथे लावायचा नाही.
हम्म.
दुसऱ्या पायाला त्या साईडला लावायचा, याचा इकडे तर त्याचा तिकडे लागेल.
हा.
आणि जेव्हा कधी तुम्हाला सिंगल काष्टा करायचा असेल तेव्हा सिंगल पाय त्यालाच काष्टा लावायचा, पदरावर काष्टा लावायचा.
नाही.
नाही.
आता आपल्याला लावायचा आहे पॅटर्न, बरोबर आहे? पॅटर्न जो लावायचा आहे, जो पदर लावला ना पाय, त्याच पायाला लावायचा असतो. सगळ्या पॅटर्न याच्या पुढचे जो पदर लावला आहे त्या पायालाच पॅटर्न लावायचे. एका पायाला फक्त काष्टा राहणार आहे, बाकी काही नाही राहणार. मग हा पॅटर्न बघा. आता ही चांगली बाजू ह्याच्यावर टाकायची, म्हणजे आपल्या डोळ्यांना ती उलटी दिसेल. आतापर्यंत तुम्हाला सगळी सरळ दिसत होती, हा पॅटर्न उलटा टाकायचा, म्हणजे हा इथे इथे हा लावून घ्यायचा आहे, इथे इथे हा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे तो शि नाही ऐक, शिलाई मारल्यावर हा असा येईल,
पण लेग्समध्ये थोडं पुढे सोडायचंय ना.
हो हो हो.
मग ह्याला सोडायचं नाही आहे, पॅटर्नला नाही सोडायचं.
स्पेस द्यायची नाही इथे थोडीशी.
हो, थोडी दोन इंच सोडू दे ना ते.
हा ते हा हा ते एवढी एवढी सोडायचीच आहे हा कळलं?
ते सोडायचं दोन इंच.
हा असा टाकला, जो इथे इथे जोडून घ्यायचा आहे, तो मी आता जोडून आणते. इथं शिलाई मारते आणि इथे शिलाई मारते. इथेच थांबा, हलू नका, शिलाई फक्त इथेच मारणार आहे मी, परत तिथे नाही आणि परत इथे. कळलं? फक्त मी शिलाई मारते इथे चांगलं टाकलं. आबा कळलं ना? हात भाग घेते मी आणि शिलाई मारते, म्हणजे हा परत
आपण इथेच थांबा.
हा पॅटर्न एका पायाला पदर, पदरावर काष्टा, त्याच साईडला त्याच पायाला दुसऱ्या साईडला आपण पॅटर्न लावणार. प्रत्येक पॅटर्न आहे याच्या पुढचे सगळे पॅटर्न. म्हणजे मी तुम्हाला आता काय दाखवणार आहे, पॅटर्न तयार करायचं दाखवणार आहे, बाकी तसं तुम्हाला आलं पाहिजे करता सर्व. मग आता हा असा टाका एकावर एक, म्हणजे बरोबर काष्ट्यावर काष्टा गेला. आता काय जोडायचं आहे, जे आणि जे, लक्षात घ्या, फक्त जे जे जोडायचं आहे, हे जोडायचं नाहीये.
हा जोडायचा, हे जोडायचं, जे जोडायचं नाही.
हे नंतर आपले पाय असे फाकवून रुंद करून मग जोडायचं आहे.
हे वेगवेगळे जोडायचे.
हां, फक्त जे हे जोडताना काळजीपूर्वक का, तर आता आधी आपल्याकडे कपडे आलेले आहेत ना एक्स्ट्रा, इथे तर जास्त पदर काष्टा पुन्हा हा काष्टा, त्याच्यामुळे व्यवस्थित हा जे आणि हा जे जोडायचा आहे फक्त, कळलं?
ते पण जोडून टाकायला.
इथंच थांबायचं का यायचं?
हो.
मग आता हा राहील ना. आता आपल्याला जॉईन करायचं आहे का? नाही करायचं का? का नाही जॉईन करायचं आहे? आपण पेशवाई आणि ब्राह्मणी आपण दोन्ही एकाच टाईपमध्ये करणार आहोत, म्हणून आपल्याला जोडायचा नाही आहे. मग फक्त आपल्याला हा जो आहे हा इथे अटॅच करायचा, बरोबर ना? हा ओपन आहे ना, आपण असा जोडला तेव्हा तो इकडे आला चांगल्या बाजूला. आता हा जो जोडताना सरळ नाही जोडायचा, मधली आहे की नाही, प्रत्येक पॅटर्न जोडताना मधली आहे, त्याच्या इकडे थोडंसं पुढे यायचं असं इथे, समजलं, इथे, आणि मग इथून इकडे जोडायचं. ही सरळ लाईन दिसली नाही पाहिजे आपली, आता दिसते ही सरळ लाईन घातल्यानंतर ही दिसली नाही पाहिजे आपल्याला. Thank you माती खूप बोलते तुम्हाला. छान झालं, पण मस्त झालं,
म्हणजे
मस्त. जॉईन करायचा नाही आहे, थोडा हा इथून प्रत्येक पॅटर्न ह्याच्या पुढचे जे काही पॅटर्न असतील ते इथून थोडा एवढ्या एवढ्या अंतरावर इकडे घ्यायचा आणि मग इथे जॉईन करायचा, कळलं? हा जॉईन केल्यानंतर आपण ह्याच्या मिऱ्या पाडणार, हा एवढ्या हा इथे खाली काढा फोटो याचा. प्रमाणे नेहमीप्रमाणे काष्ट्याला आपण काय करणार, इथे हा काट आहे, हा इथे घेऊन एवढ्यावर सरळ शिलाई मारणार, म्हणजे इकडचा इकडे जाईल, इकडला इकडे येईल, आणि तो नाडीचा पट्टा लावणार. झालं, संपलं, सिंपल आहे एवढं. तुम्ही कराल, हातात घ्याल तर आज लक्षात तेवढं तुम्ही कव्हर केलं तर जरा जास्त वेळपेक्षा तर लवकर कव्हर होईल. ठीक आहे. आता मी हे इथं जॉईन करून ठेवते आणि हा भाग ओपनच ठेवते, म्हणजे हे आपल्याला पाहिजे तेव्हा पेशवाई करायची आणि पाहिजे तेव्हा आपल्याला ब्राह्मणी करायची.
या पॅटर्नचा साठ इंच जास्त येतो, तो दुसरा पॅटर्न असेल तर जास्त लागेल का त्याला?
प्रत्येक पॅटर्नचं माप वेगवेगळं ते त्यानुसार देण्यात येईल. आता काल लावणी झाली, आज आपण पेशवाई ब्राह्मणीचा केला. पेशवाई ब्राह्मणीचा पॅटर्न साठ इंच आहे. हा उद्या.
साठ इंच.